अठरा सप्टेंबर रोजी आहे bhadrapada purnima. या दिवशी फक्त दोन गोष्टी करण्यास सांगितलं जातं, ज्यामुळे वैवाहिक सुख आणि भगवान श्री हरी विष्णूंचे आशीर्वादही प्राप्त होतात. याचबरोबर देवी लक्ष्मीचीही कृपा प्राप्त होते असं सांगितलं जातं. मात्र भाद्रपद पौर्णिमेला कोणत्या महत्त्वाच्या दोन गोष्टी करायच्या आहे हेच आज आपण जाणून घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया, पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण आत्तापर्यंत ऐंशी टक्के लोकांनी आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलेले नाही. त्यांनीही लाल सबस्क्राईब बटन नक्की दाबा. यंदा शनिवार दिनांक अठरा सप्टेंबर रोजी bhadrapada purnima आहे. हिची सुरुवात आदल्या दिवशीच अर्थात सतरा सप्टेंबर रोजी सकाळी अकरा वाजून चौवेचाळीस मिनिटांनी सुरू होत आहे. त्याचबरोबर अठरा तारखेला सकाळी आठ वाजून तीन मिनिटांनी purnima समाप्ती होईल. त्याच दिवसापासून महालय प्रारंभ अर्थात पितृपक्ष सुरू होणार आहे. या पौर्णिमेच्या दिवशी उमा महेश्वराचं व्रत केलं जातं. पण हे व्रत कशासाठी करतात, का करतात या संबंधितही माहिती जाणून घेऊया. असं म्हणतात की एकदा दुर्वासा मुनी फिरत फिरत वैकुंठी पोहोचले. त्यावेळी त्यांच्याकडे भगवान शिवशंकरांनी दिलेली बेलाच्या पानाची एक माळ होती. ती माळ दुर्वासांनी भगवान श्रीहरी विष्णूंना दिली, परंतु भगवान श्रीहरी विष्णूंनी ती माळ स्वतःच्या गळ्यात धारण न करता सहजपणे गरुडाच्या मानेवर ठेवली. हे पाहून मुनी दुर्वासा रागावले. त्या रागाच्या भरात त्यांनी श्रीहरी विष्णूंना, तुझ्या लक्ष्मीमुळे इतका गर्विष्ठ झालायस, ती लक्ष्मी क्षीरसागरात बुडेल, गरुडाचाही नाश होईल, तुझं वैकुंठावरील स्वामित्व जाऊन तू देखील पृथ्वीवर भटकत फिरशील असा शाप दिला. त्याप्रमाणेच भगवान श्रीहरी विष्णू रानावनातून भटकू लागले. पुढे एकदा गौतम ऋषींची भेट झाली असता त्यांनी भगवान श्रीहरी विष्णूंना उमा महेश्वर व्रत करायला सांगितलं. त्यानुसार भगवान श्रीहरी विष्णूंनी हे व्रत केलं आणि त्यांना गतवैभव प्राप्त झालं. या व्रताला शिवानंदन व्रत असंही म्हणतात. या कथेचा सारांश पाहिला तर लक्षात येतं की गर्वाचं घर खाली ही म्हण देवांनाही चुकली नाही. ज्यांनी गर्व केला तो जमिनीवर आला. म्हणूनच थोरा मोठ्यांचा मान राखून आपली कला, श्रीमंती यांचे आपण केवळ विश्वस्त आहोत हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. आणि या व्रताचं वैशिष्ट्य असं की जे कैलासपती आहेत ते स्वतः अलिप्त राहून दुसऱ्यांना जे हवे ते प्राप्त करून देण्यास तत्पर राहतात. अशा वेळी आपण वैभव प्राप्तीचा लोभ धरायचा की उमा महेशाप्रमाणे स्थिर आणि समाधानी वृत्ती मागायची हे ज्याचे त्यानेच ठरवले पाहिजे. अलीकडच्या काळात हे व्रत अंगीकारण्यास शक्य वाटत नाही, तर त्या दिवशी किमान उमा महेश्वराचं स्मरण करून देवघरातल्या मूर्तीवर अभिषेक, पूजा किंवा स्तोत्रपठण आपण नक्कीच करू शकतो, जेणेकरून त्यांची कृपादृष्टी सदैव आपणास लाभू शकेल. तर ही झाली पहिली गोष्ट. त्यानंतर दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे भाद्रपद महिन्यात येणारी bhadrapada purnima विशेषतः भगवान श्रीहरी विष्णूंच्या उपासनेला समर्पित असल्यानं पूजनीय मानली गेले. याचबरोबर purnima तिथी माता लक्ष्मीशी संबंधित असून माता लक्ष्मी पौर्णिमेच्या दिवशीच पिंपळाच्या झाडावर विराजमान असते असं शास्त्रात सांगितलंय.
म्हणून या शुभ दिवशी पाण्यात दूध मिसळून ते पाणी पिंपळाच्या झाडाला अर्पण करावं आणि त्यानंतर धूप आणि तुपाचा दिवा लावून फुलं अर्पण करावीत. त्यानंतर देवी लक्ष्मीचं ध्यान करताना पिंपळाच्या झाडाभोवती प्रदक्षिणा घालावीत. असं केल्यानं देवी लक्ष्मीची कृपा प्राप्त होते आणि सुखसमृद्धीची शक्यता निर्माण होते असं सांगितलं जातं. याचबरोबर भाद्रपद पौर्णिमेच्या दिवशी देवी लक्ष्मीला केशर असलेली खीर अर्पण करावी. शिवाय दहा वर्षापेक्षा कमी वयाच्या मुलींना म्हणजे कुमारिकांना ही खीर खायला द्यावी. घरातील ज्येष्ठ महिलेला खिरीचा प्रसाद द्यावा. त्यानंतर संपूर्ण कुटुंबाने हा प्रसाद स्वतः खावा. असं केल्यानं देखील देवी लक्ष्मीची कृपा आशीर्वाद प्राप्त होतात. शिवाय भाद्रपद पौर्णिमेच्या दिवशी देवी लक्ष्मीच्या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. जर आपल्याला एकशे आठ वेळा जप करता आला नाही तर किमान एकवीस वेळा तरी देवी लक्ष्मीच्या कोणत्याही मंत्राचा जप करावा आणि नंतर लक्ष्मी स्तोत्राचं पठण करावं. असं केल्यानं देखील माता लक्ष्मीच्या कृपेसोबतच पितृदोषापासूनही मुक्ती मिळू शकते. शिवाय जीवनात प्रगतीचे नवीन मार्ग मोकळे होतात आणि कुटुंबातील सर्व सदस्यांची प्रगती होण्यास मदत मिळते असंही सांगितलं जातं. आर्थिक समस्येपासून मुक्ती मिळवायची असेल तर आवर्जून भाद्रपद पौर्णिमेला चंद्रोदयानंतर चंद्राला दूध अर्पण करताना ओम स्त्राम स्त्रीम स्त्रोम सम चंद्रमसे नमः या मंत्राचा जप आवर्जून करावा. असं केल्यानं नोकरी आणि व्यवसायात प्रगती होते आणि आर्थिक संबंधित समस्यांपासून मुक्ती मिळू शकते. अशा प्रकारे पती पत्नी मिळून अर्घ्य दिल्यानं त्यांचे जीवन अखंड राहते. याचबरोबर त्यांना आरोग्य आणि सौभाग्यही प्राप्त होतं असं सांगितलं जातं. तर अशा प्रकारे भाद्रपद पौर्णिमेच्या दिवशी फक्त दोन गोष्टी कराव्यात, ज्यामुळे भगवान शिवशंकर आणि देवी पार्वती तर प्रसन्न होतेच, शिवाय भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मीचे आशीर्वादही प्राप्त होऊ शकतात असं सांगितलं जातं. आधी सांगितल्याप्रमाणे purnima तिथी सतरा सप्टेंबर रोजी सुरू होणार आहे सकाळी अकरा वाजून चौवेचाळीस मिनिटांनी आणि ही तिथी समाप्त होईल दुसऱ्या दिवशी अठरा सप्टेंबर रोजी सकाळी आठ वाजून चार मिनिटांनी. उदय तिथीच्या प्रभावामुळे bhadrapada purnima ही अठरा सप्टेंबर रोजीच साजरी केली जाणार आहे. तुम्ही सुद्धा भाद्रपद पौर्णिमेच्या दिवशी यापैकी कोणती गोष्ट करता कमेंट करून नक्की सांगा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.